महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigad च्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
लोणावळा पांगोळी धनगर वस्ती येथे असलेल्या श्री संत सद्गुरू बाळूमामा देवाचा जन्मोत्सव असंख्य भक्तांच्या उपस्थितीत भक्तिमय वातावरणात पार पडला. सकाळी सहा वाजता या मंदिरात श्री संत बाळूमामा देवाचा अभिषेक आणि आरती, आठ वाजता सत्यनारायण महापूजा, दुपारी सिद्धेश्वर भजनी मंडळ आणि राधाकृष्ण महिला भजनी मंडळ नायगाव यांचं सुश्राव्य भजन पार पडलं. सायंकाळी पाच वाजता श्री संत बाळूमामा देवाचा जन्मोत्सव पाळणा उत्सव असंख्य महिलांच्या उपस्थितीत पार पडला. सायंकाळी सात वाजता श्रींची मान्यवरांच्या हस्ते महाआरती संपन्न झाली. तर सात ते आठ या वेळेत हभप युवा कीर्तनकार माऊली महाराज जाभळे आळंदीकर यांचं महत्वाचं बाळू मामांविषयीचं कीर्तन झालं. तर रात्री महाप्रसादाने या कार्यक्रमाची सांगता झाली. यावेळी श्री संत बाळूमामा देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष बबन खरात, उपाध्यक्ष बाळू हिरवे, सेक्रेटरी निकिता रमेश खरात, खजिनदार महादू जानकर, सहखजिनदार दामा होले, सदस्य सोनाली मरगळे, मीना पांडुशीद, छावा संघटनेचे अध्यक्ष पै आप्पासाहेब आखाडे, गंगाराम मरगळे, रघुनाथ मरगळे, रामदास मरगळे, बारकू खरात, ज्ञानेश्वर खरात, पिंटू शेडगे, रमेश खरात, पांडुरंग जानकर, संतोष खरात, बबन मरगळे, अनिकेत जानकर, राजू मरगळे, पप्पू खरात, सुनील कोकरे, संतोष मरगळे, जगन आखाडे, दत्ता आखाडे, जानू आखाडे, संतोष आखाडे, निलेश ठिकडे, दत्ता जानकर, रवीन खरात, लहू ठिकडे, राजू मरगळे, बबन हिरवे, मारुती खरात, बाबुराव मरगळे आदींसह अनेक भाविक भक्तांसह महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.